तीन वर्षाची सत्य घटना आहे. अशीच जून जुलैमधील मी, केदार, प्रसाद आणि सुशांत पुण्याहून विदर्भातल्या माहूरला गेलो होतो तेव्हा आलेला हा भयाण अनुभव. आम्ही चौघं इनोव्हा घेऊन संध्याकाळच्या सुमारास कारंजात पोहोचलो. कारंजा म्हणजे दत्तसंप्रदायातील महत्त्वाचं स्थान. तिथे तासभर थांबायचं आणि पुढे दीडशे किलोमीटरवर असलेल्या माहूरला निघायचं असं ठरलं होतं. पण पावसामुळे आणि गाडीने नाटकं केल्याने कारंजात पोहोचायला रात्रीचे साडेआठ वाजले. तिथे दर्शन आणि जेवण वगैरे करत दहा वाजले. पाऊस सुरूच होता. गाडीचा बॅटरी प्रॉब्लेम, त्यामुळे पुढं जावं की नाही हा प्रश्न होता. हो हो नाही नाही करत साडेदहा वाजता आम्ही पुढे जायचं ठरवलं. ड्रायव्हिंगचं तसं टेन्शन नव्हतं, पण तो भाग आम्हाला नवा होता, शिवाय पाऊसही होता. सुट्टीचं नियोजन असल्याने वेळ वाया न घालवता आम्हाला पूर्ण ट्रिप करायची होती. म्हणून हळूहळू पोहोचून जाऊ म्हणत आम्ही निघालोच. त्याआधी मंदिराजवळ गाडी पार्क केली. तिथे एका दुकानाच्या आडोशाला उभ्या दोन गुरुजींनी आम्हाला शेगाव जाण्यासाठी कारंजा बसस्थानकापर्यंत लिफ्ट मागितली. त्यांनाही बरोबर घेतलं आणि बसस्थानकात सोडलं. तिथून थोडं पुढं आल्यावरच प्रसादला सीटवर एक बॅग दिसली. त्या गुरुजींची बॅग राहिल्याने आम्ही ती देण्यासाठी परत बसस्टँडवर आलो, पण त्यांना बहुतेक गाडी मिळाली होती आणि निघालो. आता आम्हा चौघांचा प्रवास माहूरच्या दिशेने सुरू झाला. वेळ रात्री अकराची. पाऊस आणि काळोख. कारंजा ते माहूर हा एकशे दहा किमीचा रस्ता तसा आडमार्ग. शांतच. कारंजा सोडलं की दहा किमीपासून जंगल सुरू होतं. क्वचितच एखादी गाडी दिसते. चौकातील छोटी गावं सोडली तर अंधार आणि भयान शांतताच सोबत असते. आम्ही निघालो तसं मुसळधार पाऊस पडतच होता. थंड वारा, थकवा यामुळे बाकी सगळे ढाराढोर झोपले. मी ड्रायव्हिंग करत होतो. पाऊस, काळोख, अनोळखी वाटा आणि भयान शांतता. त्यात एकही दुसरी गाडी सोबत नाही. परत अशात गाडी बंद पडली तर कल्याण. थोडी भीती वाटायला लागली. उडी घेतली होती त्यामुळे या भीतीला अर्थ नव्हता.
गाण्यांचा व्हॉल्यूम फुल केला. पावसातला शक्यतो टॉप स्पीड गाठला. पण कारंजा ते मानोरा असं चाळीस किमी प्रवास झाल्यावर मला झोप यायला लागली. म्हणून मानोऱ्यात थांबलो. चहा घेतला. तेव्हा रात्रीचे बारा वाजले होते. तासभर आम्ही सरळ रस्त्यावरच चालत होतो. किमीचे दगड वगैरे होते. पन्नास पंचावन्न किमी गेल्यावर एके ठिकाणी दोन रस्ते दिसले. त्या ठिकाणी एक सेकंड थांबलो. कुठे जायचं? तिथे दर्शक फलक नव्हता. मला कन्फ्यूज झालं. एक रस्ता त्या रस्त्याला सरळ होता. दुसरा जरा तिरपा. सरळ रस्ता पकडून गेलो. पण काही अंतर गेल्यावर पुढे माहूरचा उल्लेख दिसेना. ना कुठलं गाव. इतर गाड्यांचा भास पण नाही. फक्त भयान काळोख आणि पाऊस. आणि तेवढा समोरचा रस्ता. आम्ही रस्ता चुकलो होतो. फिरून मागे यायचं शक्य होत नव्हतं, म्हणजेच डोक्यातही येत नव्हतं. रात्रीचे दीड वाजले होते. त्या भागात मोबाईलला रेंजही नव्हती. पूर्ण रस्त्यावर फक्त आमची गाडी आणि फुल व्हॉल्यूममध्ये गाणे. एव्हाना सगळे जागे झाले होते. चौघं असल्याने वैयक्तिक जरी टरकलेली असली तरीही कुणीच दाखवत नव्हतं. सुश्या, त्या दोनमध्ये चुकलोय रस्ता. आता सरळ चालू देऊ, फाटा सापडेल. त्या भयाण वातावरणाचा परिणाम भीतीत बदलत होता. अशात गाडी बंद पडायला नको हीच मोठी प्रार्थना होती. एखादं गाव येईपर्यंत आहे तोच रस्ता पकडून चालायचं आम्ही ठरवलं. अर्धा पाऊण तास तसाच गेला. पाऊस पडतच होता. त्यामुळे खिडक्या बंद होत्या. रस्ता संपत नव्हता. अर्धा पाऊण तास तसंच चालत होतो. गाडी चालवून जाम लागली होती. पाऊस, थंडी, थकवा आणि भीतीचा एकत्रित परिणाम म्हणून निसर्गाची हाक आली. त्यावेळी मला किडनी स्टोन झालेला होता. त्यामुळे फाटा गेला खड्ड्यात. आधी ॲटलीस्ट आडोसा शोधून मोकळं होऊ या शोधात असतानाच त्या सुमारास रोडवर डाव्या हाताला दूरवर एक शेत दिसलं. त्या शेतातच एक फार्महाऊस होतं. फायनली! इथं मोकळं होऊ आणि माहूरचा रस्ता विचारू. आता रस्ता सापडेल आणि पोहोचू या भरात मी त्या फार्महाऊसच्या बाहेर गाडी थांबवली. गाडीतून छत्र्या काढल्या आणि चौघं उतरलो. केदारने सवयीनं त्याची सॅकही घेतली.
मी आणि सुशानं आधी एका बाजूला जाऊन लघवी केली. तिथेच पावसात पाय धुतले, कानाला हात लावला आणि घराकडे आलो. जुनाट पद्धतीचं बांधकाम असलेलं ते मोठं घर होतं. शेताच्या एंट्रीवर एक लिंबाचं मोठं झाड. घराबाहेर एक पिवळा बल्ब लावलेला. त्याच्या प्रकाशात बाह्य भाग किमान प्रकाशमान होता. एक छोटा पोर्च होता. एका बाजूला लाकडी बैलगाडी बांधलेली. तिच्यापुढे चारा वगैरे पडला होता. एक कुत्रं त्या गाडीखालच्या कोरड्या जागेत निर्विकारपणे बसलेलं. पाऊस, काळोख, एकूणच भयाण वातावरण. अचानक सुशाचं लक्ष कोपऱ्यात गेलं. तिथे एक माणूस इतक्या मुसळधार पावसातही डोक्यापासून पायापर्यंत पूर्ण झाकलेल्या अवस्थेत शांत झोपलेला होता. त्याचे ते झाकलेले कपडेही पूर्ण कोरडे होते. आम्ही चौघं चक्रावलो. एकूण भयाण वातावरणात ते भीतीदायक होतं. रस्ता विचारणं महत्त्वाचं होतं आणि कदाचित मदत मिळेल या अपेक्षेने. तशाच चक्रावलेल्या अवस्थेत आम्ही चौघं एकमेकांचा हात पकडून त्या पोर्चजवळ आलो. दरवाजा उघडाच होता, पण आतमधलं दृश्य विचित्र होतं. आतमध्ये सात ते आठ माणसं तशाच अवस्थेत डोकं ते पाय पांघरून शांत झोपले होते. घर पूर्ण उघडं होतं. मी आणि सुशानं दरवाजा वाजवून भाऊ, दादा वगैरे हाक मारल्या, पण काहीच फरक पडला नाही. मध्ये जाऊयात का? एखादं प्रेत असावं असं सगळे पडले होते. त्या भयाण वातावरणात ती विचित्र परिस्थिती अनामिक भीती घालत होती. पावसात असूनही न भिजलेला तो बाहेरचा माणूस, पुतळ्यासारखा स्तब्ध कुत्रा, सगळं समजण्यापल्याड होतं. आम्ही मध्ये पाय ठेवणार इतक्यात एक गडगडाट झाला आणि वीज चमकली. केदारला अचानक काय झालं कळलं नाही. तो ओरडलाच, तेजा, सुशा, प्रसाद थांब. आमचा पाय ठिकाणीच थांबला. निघ इथून, चल गाडी काढ. आणि घाईत ओरडतच ओढतच त्याने आम्हाला गाडीत बसवलं. चल. आधीच भेदरलेलो होतो आम्ही, केदारच्या वागण्याने चक्रावलोच. याला काय झालं अचानक? एकूण प्रकार काय? नाटकं करणारी गाडी सहज कशी सुरू झाली? हे विचारेपर्यंत आम्ही त्या रस्त्याला लागलो होतो. सुशा गाडी चालवत होता. केदारने गाडीत बसल्या दुसऱ्या मिनिटाला झोप ताणली. कुणीच काही बोलत नव्हतं. सगळं कळण्यापलीकडे होतं.
केदारचं वागणंही विचित्र होतं. मी, सुश्या आणि प्रसाद भलत्याच तंद्रीत होतो. रात्रीचे तीन वाजले होते. पावसाचा जोर कणभरही कमी झाला नव्हता. फुल व्हॉल्यूम म्युझिक फक्त होतं. तो सुन्न रस्ता, काळोख. यात अजून एक गोष्ट होती. ती म्हणजे आम्हाला गोल गोल फिरतोय असंच वाटत होतं. थकवा असल्याने, तंद्रीत असल्याचं वाटून आम्ही त्या गोष्टी एकमेकांशी बोलत नव्हतो. पण रस्ता कापणं महत्त्वाचं होतं. त्यामुळे कुठलाच एक्स्ट्रा विचार न करता आम्ही चालत होतो. ते गूढ फार्महाऊस, केदारचं वागणं पण डोक्यात होतं. दोन तास आम्ही तसेच सरळ सरळ जात होतो. किती अंतर कापलं, कुठे जातोय, काय सुरूय कळत नव्हतं. एव्हाना पहाट झाली. पाऊस जवळपास थांबला होता. पाच वाजेच्या सुमारास आम्हाला एक चौक दिसला. फायनली आम्ही तिथं अक्षरशः किंचाळलो. सुटलो बाबा एकदाचे. त्या चौकात एकीकडे माहूर, एकीकडे दारव्हा, तिसरा रस्ता मानोराकडे जातो असा फलक होता. सापडला रस्ता. माहूरच्या रस्त्याकडे आम्ही वळलो. आता जरा नॉर्मल वाटत होतं. गाड्या वगैरे ये-जा करत होत्या. माहूरचे माईलस्टोन दिसत होते. हलकं वाटत होतं. काल रात्रभर डोकं जड झालं होतं. रस्त्यावरच्या एका चहाच्या टपरीवर आम्ही थांबलो. गाडी लावली आणि उतरलो. खूप रिलॅक्स वाटत होतं. केदारला उठवलं. चहा घेत घेत आमच्या त्या घराविषयी आणि रस्त्याविषयी गप्पा सुरू होत्या. माझी आणि सुशांतची ड्रायव्हिंगमुळे वाट लागली होती. केदारचं डोकं दुखत होतं. पण तुला काय झालं होतं रे अचानक केदार? का ओरडलास तिथे? काय विचित्र वागत होतास? तेजा, आईशप्पथ कळतच नव्हतं रे. अचानक मी काय बोलत होतो, काय करतोय, मी करतच नव्हतो. आपोआप होत होतं सगळं. केदार खोटं बोलत नसावा. कारण त्याचं वागणं, आमचं ऐकणं चमत्कारिक होतं. आम्ही जरा चक्रावलो होतो. तो न संपणारा रस्ता, ते घर, ती माणसं याच गप्पा सुरू होत्या. इतक्यात तिथला चहावाला आश्चर्यचकित चेहऱ्यानं आमच्या गप्पांत पडला. तुम्ही शेतातल्या रस्त्यानं आल्यात? तरी वाचलं. काय? काय बोलताय? भाऊ, ती माणसं वाचत नसत्यात. भूलभुलैया हाय तो रस्ता. औसाच्या राती माणसं गिळत्यात. काल औस असूनबी तुम्ही वाचलात? पोरांनो, नशिबवान हायत तुम्ही. चहावाल्यानं असं सांगितल्यावर आम्ही पार गोंधळलो.
आपलं रस्ता चुकणं इतकं भयंकर कसं झालं? एक मिनिट नीट सांग भाऊ, काय आहे ते? डेंजर होतं भाऊ. देवाची कृपा समजा. मारुतीला नारळ फोडा. गुरूंचं दर्शन करा. चहावाल्या माणसाला बघून खरं तर मी अजून गोंधळलो होतो. त्याचा चेहरा कुठेतरी बघितलेला वाटत होता. पण चहापुढे ते महत्त्वाचं नव्हतं. झाला प्रकार भयंकर वाटत होता. त्यात चहावाल्याचं बोलणं आमच्या डोक्यावरून जात होतं. माहूरला पोचायची घाई असल्यानं आम्ही या प्रकाराचा छडा लावणं पुढचं पुढे बघू म्हणून तिथून निघालो. तासाभरात आम्ही माहूरला सुखरूप पोहोचलो. तिथे दोन दिवसांच्या मजेत झाला प्रवास विसरलो. रस्ता चुकल्याने शंभर ते दीडशे किमीचा आम्हाला मोठा फेरा पडला. पाऊस आणि आडमार्ग यामुळे भयाण वाटलं इतकंच डोक्यात होतं. मग चहावाला काय बोलत होता? त्याआधी कुठं पाहिलं? या प्रश्नांचं मला उत्तर मिळत नव्हतं. नेमकं आठवत नव्हतं. माहूरहून निघायची वेळ आली. आम्ही गाडीत बसलो. मी नेहमी गाडी सुरू करताना डिझेल, किमी वगैरे चेक करतो. त्या दिवशी पण केली. किती किमी रिकामं फिरलो याचा हिशोब करायला. आणि एक मोठा धक्का बसला. ज्यामुळे आम्ही सगळे चक्रावलो. कारंजा ते मानोरा चाळीस किमी. मानोरा जिथे आम्ही रस्ता चुकलो तो पॉईंट वीस किमी आणि तो चौक ते माहूर चाळीस किमी. इतकं जवळपास शंभर ते एकशे दहा किमीचं पुढे सरकलं होतं. मग रात्रीचे साडेबारा ते सकाळी पाच आम्ही अखंड ज्या रस्त्यावर फिरलो ते किमी कुठे गेले? त्या रस्त्यावर फिरल्याची नोंदही झाली नव्हती ना गाडीतलं डिझेल संपलं होतं. सुश्या, भलतीच गडबड दिसते. हो रे, कळतच नाही काय होतंय ते. चहावाल्याला गाठू. चहावाला काय बोलत होता? असंख्य प्रश्नांचं काहूर माजलं. भीतीपेक्षा गोंधळ झाला होता. आम्ही जरा चक्रातच प्रवास सुरू केला. यावेळी दिवसाच. कारण संध्याकाळच्या आत धुळ्यात आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुण्यात पोहोचायचं होतं. आणि त्यावेळेला पाऊसही नव्हता. चहाच्या टपरीपर्यंत आलो. तिथे कोणीच नव्हतं.
हा चहावाला कुठे गेला यार? प्रसादनं भैय्या भाऊ करून आवाज दिला. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूनं एक माणूस आलो आलो म्हणत पळत आला. बोला काय देऊ? चहा, कॉफी? हा कोण चहावाला? ते दुसरे भाऊ कुठेत? कोण दुसरे भाऊ? तेच, ते परवा होते. नाहीतर? परवा पण मीच होतो इथं. माझंच हॉटेल आहे. तुम्ही कोणाला भेटलं? अजून एक धक्का. परवा भेटलेलं ते कोण? चेहरा पण कुठेतरी बघितलेला वाटत होता. रस्ता चुकणं, निर्जन अनोळखी रस्ता इथपर्यंत ठीक असतं. नॉर्मल होतं ते. ते घरसुद्धा. म्हणजे विचारांच्या एकाच चौकटीत बसू शकत होतं. पण तो न भिजलेला माणूस, प्रेतवत झोपलेली माणसं, केदारचं विचित्र वागणं, तो किलोमीटरचा गोंधळ आणि त्या चहावाल्याने सांगितलेलं ते सगळं काय होतं? तो माणूस गेला कुठे? इथे अजून जास्त गोंधळ होत होता. जास्त वाढवण्यापेक्षा, विचार करण्यापेक्षा हे प्रकरण इथेच विसरू. डोक्याला ताण देण्यानं फायदा होणार नाही. प्रॅक्टिकल विचारांना मनाची साथ नव्हती. काहीतरी भयंकर नक्की आहे. चौघंही शांत होतो. भीती नव्हती, पण दडपण जाणवत होतं. आम्ही चौकात पोहोचलो. चौकातलं दृश्य अजून चक्रावणारं होतं. आम्हाला चक्कर यायचंच बाकी होतं. परवा सकाळी ज्या चौकात आम्ही आलो तिथे एक रस्ता व्हाया मानोरा कारंजाला जातो. एक व्हाया दारव्हा कारंजाला जातो. तिसरा रस्ता माहूरकडे जातो. मग चौथा रस्ता? आम्ही ज्या रस्त्याने या चौकात आलो तो? तो रस्ता आम्हाला दिसतच नव्हता. त्या ठिकाणी चौथा रस्ताच नव्हता. ते रस्ताच गायब झाला होता. काय प्रकार आहे हा यार? याच चौकात आलो होतो ना? आम्ही सुन्न झालो होतो. हे तीनच रस्ते हाय भाऊ, एका वडापाववाल्यानं सांगितलं. डोकं जड झालं होतं. असला प्रकार मन मानत नव्हतं. कारंजा व्हाया दारव्हा एकशे दहा किमी, व्हाया मानोरा दीडशे किमी. सुश्या, आपण बघू काय प्रकार आहे ते. दिवस आहे. कोरडा आहे.
चाळीस किमी तर चालेल. व्हाया मानोरा हा रस्ता पकडला सरळ. आणि अगदी नॉर्मल. गाड्या वगैरे होत्या. तो रस्ता गायब असणं ही सीमा होती. गोंधळलेलो होतो. जिथे आम्ही रस्ता चुकलो होतो तो पॉइंट आमच्या नजरा शोधत होत्या. पन्नास साठच्या स्पीडनं हळूहळू गाडी चालवत होतो. मी आणि सुश्या एकही टप्पा सोडत नव्हतो. आम्ही मानोरातून येऊन पोहोचलो जिथे मी चहा घेतला त्याच टपरीवर. चौघं आता सुन्न होतो, शांत होतो. त्या रस्त्याची एंट्री आणि एक्झिट गायब झाले होते. मग तो न संपणारा रस्ता, ते घर, हा काय प्रकार होता? आमचा भ्रम की अजून काही? तो चहावाला तो कोण होता? झाला प्रकार अविश्वसनीय होता. पण काय होता? भाऊ, ते पुढे वीस किमीवर दोन रस्ते मिळतात. ते गाव कुठलं हो? कुठला रस्ता आहे तो? सुश्यानं चहा घेता घेता त्या चहावाल्याला विचारलं. चहावाल्याने डोळे फाडून आमच्याकडं पाहिलं. तुम्हाला तो रस्ता भेटला? औसेला गेला व्हता त्यावर? हो, खूप लांबचा फेरा होता. आगागा, पोरांनो, लांबचा न्हवं, मरणाचा फेरा व्हता. त्यावर जो जातो तो परत कधी येत नाय. रस्ता गिळतो त्याला. परत कसं आलत तुम्ही? हे ऐकून आम्ही गोंधळलो. आता इथे बसून काय ते प्रकरण निपटायचं असं ठरवलं. त्या वयस्कर चहावाल्याला आम्ही समोर बसवलं. त्याने जे सांगितलं ते धक्कादायक होतं. स्वतः अनुभवल्यामुळे ते खोटं ठरवायचा प्रश्नच नव्हता. हा भूलभुलैया हाय, चकवा. एकदा जो जातो तो तिथंच गडप होतो. औसेला सापळ्यात अडकतो तो माणूस. घरी येते. तुम्हाला दिसलं काय? बाहेर कसे आले? त्या दिसी माझा लियोक होता इथं. त्यानं सांगायचं राहिलं की आडवी वाट पकडा, औस हाय. तो माणूस त्या बाबतीत माहितगार दिसत होता. मग आम्ही त्या माणसाला ते घर, माणसं, केदारचं विचित्र वागणं वगैरे सांगितलं. तुमची घेरी आली व्हती. ते घर नाय, काळाचं नरडं व्हतं. आणि ते माणसं नाय, मडी व्हती. तुम्ही तसे पडले असता.
आमच्या पायाखालची जमीन सरकली. अंगावर शहारे आले. औसेच्या राती त्यो रस्ता उघडा होतो. ज्याची घिरी असल तो त्या वाटाला जातो आणि फसतो. ज्यानं ती रात काटली तो वाचला. त्यो घरात जो गेलो तो मेला. तुम्ही लय नशीबवान बघा. देवाची किरपा म्हणून सुटल्यात. लय किस्से ऐकलत त्या वाटेचं. सगळं चित्र आमच्यासमोर आलं. विश्वास नव्हता पण नाकारू शकत नव्हतो. आम्ही फसलो कसं यापेक्षा त्या माणसाचा "तुम्ही वाचले कसं?" हा प्रश्न महत्त्वाचा होता. ज्यापुढे कसे फसलो हे गौण होतं. हादरलो मात्र होतो. आपल्याबरोबर हे कसं घडू शकतं? वाचलो यामुळे आम्ही मनोमन सुखावलो. त्या माणसानं सांगितलं ते खरं की खोटं देव जाणे. पण आम्ही काहीतरी विचित्र अघटित अनुभवलं होतं हे खरं होतं. तो उंबरठा ओलांडला असता तर? त्या माणसाला हात लावून उठवलं असतं तर? वाचलो केदारने वेळीच रोखलं म्हणून. मी, सुशा आणि प्रशांत केदारकडे थँकफुली बघू लागलो. केदार थोडा बावचळला. केदार, तेज्या आईशप्पथ कळतच नव्हतं रे. अचानक मी काय बोलत होतो, काय करतोय मी कळतच नव्हतं. आपोआप होत होतं सगळं. भाऊ, तुम्ही कारंजात मंदिरात पाठक भटजींना भेटा. समदं सांगतीत ते. चहावाल्याने सांगितलं. आम्ही कारंजात आलो. पत्ता विचारून पाठक गुरुजींकडे गेलो. ते मंदिरातच होते. तिथे जाऊन भेटलो. माझ्या स्नेहबंध मासिकातून त्यांच्याशी ओळख निघाली. त्यांनी आम्हाला मंदिरापुढे एका रूममध्ये नेलं. शांततेत बोलू. आम्ही त्यांना घडला प्रकार, चहावाल्याचं बोलणं सविस्तर सांगितलं. तुमची घिरी आली होती हे खरंय. पण महाराजांच्या कृपेने वाचलात. दैवी शक्ती होती तुमच्यासोबत. म्हणजे केदारच्या हातातून कुठलीतरी चांगली शक्ती आमचं त्या वाईट स्थितीशी रक्षण करत होती. मार्ग दाखवत होती. पाठक गुरुजींनी एक हिंट दिली आणि परत गेले. दैवी शक्ती आमच्यासोबत? आम्ही आधीपासूनचा एक एक पैलूवर विचार सुरू केला. रस्ता चुकणं, निर्जन अनोळखी रस्ता, ते घर, पण तो न भिजलेला माणूस, प्रेतवत झोपलेली माणसं, केदारचं विचित्र वागणं, तो किलोमीटरचा गोंधळ, दोन्ही ओळखीचे वाटणारे चहावाले.
यातली बरीच उत्तरं मिळाली, पण नवीन प्रश्न देऊन. दैवी शक्ती कोणती? केदारचं विचित्र वागणं होतं, पण केदारच का? याचं उत्तर शोधायला लागलो, कारण त्याशिवाय मूळ सापडणार नव्हतं. आम्ही चौघे मित्र सोबत होतो. चौघंही उपनीय शाकाहारी. मी आणि सुशानं लघवी केली होती, केदारनं नाही. पण प्रसाद पण तर तिथेच होता. एक एक गोष्ट पडताळून पाहिली आणि तेव्हा सुशाला अचानक ट्रेस झालं. सॅक. केदारच्या पाठीवरची सॅक. हा एकमेव फरक चौघांत होता. केदार, सॅक दे. मी केदारची सॅक उघडली. त्यात त्याच्या रोजच्या वस्तूशिवाय आणखी एक वस्तू होती. एक महत्त्वाची कडी सुटली होती. आम्हाला आमची सगळी उत्तरं तिथंच मिळाली. माझे डोळे विस्फारले गेले. सगळं चित्र माझ्या डोळ्यासमोर आलं आणि डोळे पाणावले. फ्रेंड्स, आपण एक महत्त्वाची कडी विसरत होतो. ते दोन गुरुजी आठवतायत? आपण त्यांना त्या दिवशी बसस्टँडवर सोडलं. त्यांची बॅग राहिली. केदारच्या सॅकमध्ये ती बॅग होती. पण त्या बॅगचा गुरुजींचा काय संबंध? अरे, संबंध आहेच. तो चौकातला गायब झालेला चहावाला आठवा. मी म्हणालो ना ओळखीचा चेहरा आहे. तेच गुरुजी. आता मानोरातले ते म्हातारे चहावाले आठवा. हे ते दुसरे गुरुजी. म्हणून चेहरा ओळखीचा वाटत होता. आम्ही अनुभूतीच्या उंबरठ्यावर होतो. मी ती बॅग उघडली. त्यात श्री गुरुचरित्र ग्रंथ होता. त्या भयान वाटेवर आम्ही जे निर्णय घेतले, सरळ चालत राहू, थांबायचं नाही, त्या घरात प्रवेश करायचा नाही, गाडी सुरळीत चालणं, हे सगळं त्या ग्रंथाचा प्रभाव होता. त्या शक्तीने अमावस्या संपेपर्यंत आमचं रक्षण केलं. केदारच्या सॅकमध्ये हा ग्रंथ होता आणि ती सॅक त्याच्या पाठीवर. फक्त केदारच का? या प्रश्नाचं हे उत्तर होतं. आता चौघांच्या डोळ्यात वेगळीच चमक आली. देवाची कृपा समजा, मारुतीला नारळ फोडा, गुरूंचं दर्शन करा. तुम्ही लय नशीबवान बघा, देवाची कृपा म्हणून सुटल्यात. त्या दोन्ही चहावाल्यांचे शब्द आठवले. आम्ही सुखरूप बाहेर पडल्याचं सगळं चित्र समोर होतं. ते कुणीतरी अवतारी असावेत. त्यांचं गाडीत बसणं, बॅग विसरणं हे सहज नव्हतं. आमच्यावर पुढे येणारं संकट ओळखून त्यांनी निर्माण केलेलं ते सुरक्षा कवच होतं. आणि त्या संकटाच्या काळातही त्यांनी आमच्यावर नजर ठेवली होती. आम्ही चौघं त्याच रूममध्ये पाणावलेल्या डोळ्यांनी शांत बसलो.
चौघंही गुरुचरित्राचं दरवर्षी पारायण करतो. गुरूंची अशा प्रकारे अनुभूती मिळेल हे स्वप्नातही वाटलं नव्हतं. आम्ही महाराजांच्या मठात साष्टांग नमस्कार केला. तो भयाण गूढ रस्ता, चकवा, घेरी, ते घर, ती प्रेतं हे सगळं आजही स्वप्नवत वाटतं. ती रात्र, तो प्रवास आमच्या आयुष्यातल्या भयाण रात्रीपैकी एक होती. तेव्हा काय प्रसंग उभा होता, काय झालं असतं. गुरुचरित्राचा जागृत ग्रंथ. महाराजांवर दृढ विश्वास कवच होऊन आला. तो ग्रंथ माझ्याकडे आहे. दरवर्षी त्याचं पारायण करतो. काळ आला होता, वेळ आली नव्हती. ही घटना खरी आहे, कथानक नाही. एका पिशाच्च शक्तीने गाडीला अपघात करण्याचा प्रयत्न केला, पण करू शकला नाही. कारण त्या गाडीत श्री गुरुचरित्राची पोथी ठेवली होती.